नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. कोकणवासियांसाठी आनंदाची बातमी. कशेडी बोगद्यातील दुतर्फा वाहतुकीला सुरुवात. पंधरा मतदारसंघात काँग्रेस भाजप सामना, दोन ठिकाणी काँग्रेसची शिंदे गटाशी लढत. किरण सामंत यांनी उदय सामंत यांचं बॅनर हटवलं. किरण सामंत नाराज असल्याची चर्चा. खेड सायकलिंग क्लबचा अनोखा वर्धापन दिन साजरा. सविस्तर वृत्त. कोकणवासियांसाठी आनंदाची बातमी आहे. तुम्ही देखील कशेडी बोगद्यातून प्रवास करत असाल तर तुमच्यासाठी ही बातमी महत्त्वाची आहे. कोकणातील कशेडी बोगद्यातील दुतर्फा वाहतुकीला आजपासून सुरुवात झाली. कशेडी बोगद्यातून सुरू झालेल्या दुतर्फा वाहतुकीमुळे तब्बल पंचेचाळीस मिनिटं वेळ लागणारा प्रवास आता फक्त आठ मिनिटांवर आला आहे. म्हणजेच केवळ आठ मिनिटात कशेडी बोगदा आता कोकणातील प्रवाशांना पार करता येणार आहे. कशेडी बोगद्यातील दुतर्फा वाहतुकीला सुरुवात झाल्याने कोकणवासियांचा प्रवास अधिक सुखकर होणार आहे. दरम्यान शिमगा उत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या प्रवाशांसाठी कशेडी घाटातील बोगद्याचा एकेरी मार्ग सुरू करण्यात आला होता. त्यानंतर राष्ट्रीय महामार्ग खात्याकडून बोगद्यातील प्रलंबित कामांना गती देण्यात आल्याचं पाहायला मिळालं. या दरम्यान कशेडी बोगद्यातील दुतर्फा वाहतुकीला सुरुवात करण्यात आली आहे. पद्मश्री कर्मवीर दादा इदाते यांच्या भव्य नागरी सत्काराचं आयोजन करण्यात आलं होतं. सोमवारी रात्री आठ वाजता पद्मश्री कर्मवीर दादा इदाते यांचा सत्कार करण्यात आला. हा सत्कार सोहळा खेड शहरातील रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल येथे संपन्न झाला. यावेळी पद्मश्री कर्मवीर दादा इदाते यांनी केलेल्या कार्याचा गौरव करण्यात आला. कर्मवीर दादासाहेब इदाते यांनी वंचित, पीडित, दलित, भटके, विमुक्त यांच्यासाठी मोठं कार्य केलंय. कर्मवीर दादांनी भारतातील जो जो वंचित आहे त्याला त्याला आपल्या पायावर उभं केलं. त्यांच्या आयुष्यात ज्ञानाचा नंदादीप पेटवला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कामाबद्दलची त्यांची तळमळ आणि त्यातूनच त्यांनी भटक्या विमुक्त समाजासाठी केलेलं कार्य सर्वश्रुत आहे. संघाचे प्रांत कार्यवाह असताना महाराष्ट्रात समरसता विषय रुजवण्याचं आव्हानात्मक काम त्यांनी केलं. अशा या थोर व्यक्तिमत्वाचा सत्कार खेड शहरातील रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल येथे संपन्न झाला. त्यांच्या हस्ते आदर्श शिक्षकांचा आणि अकरावी कॉमर्सच्या विद्यार्थ्यांचा गौरव देखील करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सदस्य संतोष गिल्डा, श्रीराम जोशी, अमित लड्ढा, नरेश इदाते, भूमिता पटेल आदी उपस्थित होत्या. महाराष्ट्रात काँग्रेसच्या वाट्याला आलेल्या सतरापैकी पंधरा लोकसभा मतदारसंघात थेट भाजपशी लढाई होते, तर उर्वरित दोन मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाशी सामना आहे. काँग्रेस विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्यात कुठेही लढत नाही. महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस मतदारसंघात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना आहे. सांगली आणि हातकणंगले या दोन मतदारसंघाचा अपवाद आहे. या मतदारसंघामध्ये तिरंगी लढत होती. महाविकास आघाडीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे एकवीस जागा लढवत आहे. काँग्रेसच्या वाट्याला सतरा मतदारसंघ आले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसला शरदचंद्र पवार गट दहा जागा सोडण्यात आल्या आहेत. भाजपच्या अठ्ठावीस पैकी पंधरा जागांवर काँग्रेसची लढाई आहे. उर्वरित तेरा मतदारसंघात भाजप विरुद्ध शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गट यांच्यात लढत आहे. विदर्भातील अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चिमूर, चंद्रपूर, अकोला या सहा मतदारसंघात भाजप विरुद्ध काँग्रेस अशी लढाई झाली. मराठवाड्यातील तीनपैकी नांदेड या मतदारसंघात भाजप आणि काँग्रेस सामना झाला. उर्वरित टप्प्यांमध्ये मतदान होणाऱ्या उत्तर मुंबई, उत्तर मध्य मुंबई, पुणे, सोलापूर, लातूर, जालना, धुळे, नंदुरबार या मतदारसंघात भाजप आणि काँग्रेस यांच्यात थेट सामना आहे. रामटेक आणि कोल्हापूर या दोन मतदारसंघात काँग्रेसची शिवसेना शिंदे गटाशी लढत आहे. त्यापैकी रामटेकमध्ये मतदान पार पडलंय. भाजपनं दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत शिवसेनेबरोबरच्या युतीत पंचवीस जागा लढवून तेवीस जागा जिंकल्या होत्या. त्यामधील काँग्रेस आत्ता लढत असलेल्या पंधरा पैकी तेरा मतदारसंघात भाजपनं विजय मिळवला होता. चंद्रपूरची जागा काँग्रेसनं जिंकली होती, तर अमरावतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्कृत अपक्ष नवनीत राणा निवडून आल्या होत्या. राणा आत्ता भाजपच्या उमेदवार आहेत.
खेड शहरामध्ये प्रभाग क्रमांक पाच आणि आठ मध्ये इंडिया आघाडीचे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार श्री अनंतजी गीते यांच्या प्रचारार्थ शिवसेना शहर प्रमुख श्री दर्शन महाजन यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रचार फेरी पार पडली. ही निवडणूक निर्णायक असून देशाची लोकशाही टिकवण्यासाठी इंडिया आघाडीला मशालीला मतदान करण्याचं आवाहन नागरिकांना करण्यात आलं. यावेळी नागरिकांनी मशालीलाच म्हणजे निष्ठावंत शिवसैनिक श्री अनंतजी गीते साहेबांनाच मतदान करणार असा विश्वास दिला. त्याचबरोबर पक्षफुटीनंतर सर्व ज्येष्ठ शिवसैनिक पुन्हा एकदा त्याच जोमानं संघटना वाढीसाठी संघटनेसाठी घेत असलेली मेहनत पाहून नागरिक भारावले. सदरवेळी शिवसेना उपशहर प्रमुख निलेश जोशी, शिवसेना उपशहर प्रमुख रमेश घटे, माजी उपनगराध्यक्ष प्रसाद बुटाला, महिला शहर संपर्क संघटक सौ अनुराधा मोरे, महिला शहर संघटक माधवी बेर्डे, विभाग प्रमुख राजू कवळे, हरबन दांडेकर, मनीषा गिल्डा, अपर्णा वनारसे, सुवर्णा सदरे, वैद्य काका, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार आणि काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. किरण सामंत यांच्या कार्यकर्त्यांनी उदय सामंत यांचे बॅनर हटवले आहेत. उदय सामंत यांच्या कार्यालयावरील त्यांचेच बॅनर हटवण्यात आले आहेत. त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्यात. महायुतीत रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या जागेचा तिढा काही दिवसांपूर्वी सुटला. या मतदारसंघावर शिवसेनेचा पक्का दावा होता, तर दुसरीकडे भाजप नेते नारायण राणे हे देखील या मतदारसंघासाठी इच्छुक होते. त्यामुळे महायुतीत बरेच दिवस या जागेचा तिढा राहिला. शिवसेनेचे मंत्री उदय सामंत यांनी अनेकदा माध्यमांसमोर देखील रत्नागिरी सिंधुदुर्गच्या जागेबाबतचा दावा केला होता. उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत हे या मतदारसंघासाठी इच्छुक होते. सामंत बंधूंकडून उमेदवारी मिळावी यासाठी प्रचंड प्रयत्न देखील करण्यात आले, पण महायुतीत ही जागा भाजपचे नारायण राणे यांच्यासाठी सुटली. यानंतर किरण सामंत हे नाराज असल्याची चर्चा सुरू आहे. विशेष म्हणजे रत्नागिरीत आज वेगळाच प्रकार बघायला मिळाला. किरण सामंत यांच्या कार्यकर्त्यांनी उदय सामंत यांचे बॅनर हटवले आहेत. उदय सामंत यांच्या कार्यालयावरील त्यांचेच बॅनर हटवण्यात आले. किरण सामंत हे उदय सामंत यांचे बंधू आहेत. किरण सामंत यांच्या कार्यकर्त्यांनी उदय साम उदय सामंत यांचे बॅनर हटवले. संपर्क कार्यालयावर किरण सामंत यांचं नाव असावं अशी कार्यकर्त्यांची मागणी होती. त्यामुळे संपर्क कार्यालयावर किरण सामंत यांचं नाव लावण्यात आलं.
आधीच्या संपर्क कार्यालयावर उदय सामंत यांचं नाव होतं. उदय सामंत यांचे बॅनर हटवण्यात आल्यानंतर किरण सामंत यांची प्रतिक्रिया समोर आली आहे. माझं कार्यालय आहे, तिथे मी बसणार, माझ्या कार्यालयात काय करायचं हे मी ठरवणार, अशी प्रतिक्रिया किरण सामंत यांनी दिली. शिवसेनेचे जिल्हा संपर्क कार्यालय हे माझ्या मालकीचं आहे, असं किरण सामंत यांनी म्हटलं आहे. खेड तालुक्यातील वेरळ येथील श्री समर्थ कृपा विश्व प्रतिष्ठान संचलित Shri Samarth Kripa English medium school आणि junior college C B S E Veral मध्ये बुधवार दिनांक एक मे रोजी महाराष्ट्र दिन साजरा करण्यात आला. संस्था अध्यक्ष सुयश पाष्टे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी प्रशालेतील शिक्षकांकडून सुश्राव्य असं महाराष्ट्र राज्यगीत सादर करण्यात आलं. या कार्यक्रम प्रसंगी संस्था अध्यक्ष सुयश पाष्टे, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष उदय शेटवे, खजिनदार दिग्विजय इंदुलकर, प्रशालेचे मुख्याध्यापक डॉक्टर एस एस अली, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन मेघा साळुंके आणि नलिनी कांबळे यांनी केलं. गेली सहा वर्ष खेड सायकलिंग क्लब आनंद, आरोग्य, पर्यावरण आणि मैत्री या चार उद्दिष्टांसाठी सायकलिंगच्या माध्यमातून कार्यरत आहे. एक मे हा के सी सीचा वर्धापन दिन. या दिवशी मुरडे येथील खेमनाथ मंदिर या निसर्गरम्य परिसरातील प्लॅस्टिक कचरा वेचून के सी सीनं आपला वर्धापन दिवस साजरा केला. सकाळी साडेसहाला के सी सीचे सदस्य आणि काही पर्यावरणप्रेमी नागरिक या परिसरात सायकल आणि अन्य वाहनाने आले. निसर्ग संवर्धन, ग्लोबल वॉर्मिंग, प्रदूषण आणि त्याचा आपल्या आरोग्याशी असलेला संबंध याविषयी मार्गदर्शन यावेळी करण्यात आलं. एखादी गोष्ट आपल्या खिशाला परवडत असली तरी ती निसर्गाला परवडते आहे का याचा विचार केला पाहिजे, याबद्दल सर्व सदस्यांचं एकमत झालं. शक्य तेवढी पर्यावरण स्नेही जीवनशैली आचरणात आणावी असं मत यावेळी मांडण्यात आलं. त्यानंतर खेमनाथ आणि राम मंदिर परिसरातून सुमारे पन्नास किलो प्लास्टिक कचरा वेचून तो सह्याद्री निसर्गमित्र या संस्थेकडे रिसायकलिंगसाठी पाठवण्यात आला. या उपक्रमात विनायक वैद्य, शैलेश पेठे, दीपक नलावडे, सिद्धेश बांदवडेकर, गौरव पिंपळकर, सूरज जाधव, प्रीतम पाटणे या सदस्यांनी सहभाग घेतला. नागरिकांना अशा उपक्रमात सहभागी व्हायचं असेल तर त्यांनी के सी सीच्या सदस्यांशी संपर्क करावा असं आवाहन यावेळी करण्यात आलं.
खेड तालुक्यातील आंबे बाईतवाडी येथे सालाबादप्रमाणे सत्यनारायणाच्या महापूजेचं आयोजन करण्यात आलं होतं. या निमित्तानं दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम, राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गट शहर अध्यक्ष प्रणव मापुसकर, फुरुस विभाग प्रमुख श्री दत्ताशेठ भिलारे, स्वप्नील पाटील तसेच सर्व पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते, ग्रामस्थ, शिवसैनिक, युवा सैनिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.